संजय काळे सर या ठिकाणी सत्कार मूर्ती म्हणून उपस्थित आहेत. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मी विनंती करतो की त्यांनी अध्यक्षस्थान ग्रहण करावं. आमचे मित्र पत्रकार गणेश भाऊ धनोडे. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आमचे मित्र शेरू सर, सहाय्यक शिक्षक, पंचायत समिती आर्णी, आणि दुसरे आमचे प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत आमचे मित्र रज्जाक सर. अगदी छोटूसा घरगुती स्वरूपाचा हा सोहळा आपण महाविद्यालयाच्या वतीने आयोजित करत आहोत. सर्वप्रथम मी विनंती करतो की आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष गणेश भाऊ यांना ठाकरे सरांनी पुष्प द्यावं, त्यांचं स्वागत करावं. आपल्या आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे शेरू सर यांचं स्वागत विकी भाऊंनी करावं अशी मी विनंती करतो. आपल्या आजच्या कार्यक्रमाचे दुसरे आपले प्रमुख पाहुणे रज्जाक सर यांचं स्वागत राठोड यांनी करावं. आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, खरं तर त्यांचे दोन शब्द आपल्याला ऐकायचे आहेत, म्हणून मी ते जास्त प्रास्ताविक लांबवत नाही. आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष गणेश भाऊ यांना अशी विनंती करतो की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन काळे सरांचं, आमचे वृक्षमित्र आणि आमचे मित्र, यांचं स्वागत करावं. आणि संत तुकारामांनी सांगितलं आहे की वृक्षासारखा मित्र नाही आणि वृक्षच आपल्याला जगवणार आहेत. नदी ज्या ठिकाणी आहे, झाड ज्या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी आपल्याला हवं हवं असं वाटतं. खरं तर त्यांनी एक वृक्ष दातृत्व करणाऱ्या लोकांचा ग्रुप तयार केला, त्यांच्याकडून लोकवर्गणी घेतली आणि भोयर बायपासवर माननीय कलेक्टर साहेब, माननीय सामाजिक वनीकरणाचे फॉरेस्ट विभागाचे अधिकारी यांच्या सहयोगातून उंच झाडं लावली की ज्याला बकरी खाणार नाही, ज्याला गाय खाणार नाही. तर आपण का दरवर्षी गड्डा खोदतो, छोटंसं झाड लावतो, आज लावलं की संध्याकाळी बकरी खाऊन टाकते, काही उपयोग नाही. 100 झाडं लावून उपयोग नाही, एकच झाड लावा पण त्याला जगवा. सरांची संकल्पना कशी होती, कशी आहे हे सरांनी थोडक्यात आम्हाला सांगावं, जेणेकरून या चांगल्या कार्यासाठी भविष्यात आपण मदत करू शकू. आपल्या घरी एक जरी झाड लावलं तरी चालेल, वाढदिवसाला झाड लावू शकता. एखादा प्रिय व्यक्ती वारला, मृत्यू पावला तर त्याच्या स्मरणार्थ सुद्धा आपण झाड लावू शकता. अशी झाडाची संकल्पना आहे. तर सरांना विनंती आहे की सरांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
विद्यालय Jawala, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ यांच्या वतीनं राष्ट्रीय सेवा योजना अंतर्गत हा छोटेखानी कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि तिथं आम्हाला बोलावलं. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष जवळचे पत्रकार धनोडे बंधू, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आमचे परममित्र रजाक सर, आमचे सहकारी मित्र शेरू सर, शेरू सय्यद सर, आमचे मित्र या कलाकार वाणिज्य महाविद्यालयाचे संचालक यांनी काल परवा मला फोन केला की सर, असा असा कार्यक्रम आहे, छोटासा कार्यक्रम आहे आणि तुम्ही आमच्या कार्यक्रमाला आवर्जून या. आणि त्यांनी जो मला सन्मान दिला त्याबद्दल सुद्धा त्यांचा धन्यवाद. आता वृक्षमित्र या नात्यानं आणि वृक्ष संवर्धन समिती आम्ही कशा पद्धतीनं सुरू केली, तर माझी शाळा आहे, मी ज्या शाळेत कार्यरत आहोत ती शाळा आहे खेड, आपल्याच तालुक्यातली आणि आपल्याच परिसरातली शाळा आहे आणि मी तिथं सहाय्यक शिक्षक म्हणून कार्यरत आहोत. आणि तिथं काम करत असताना आमच्या शाळेला आम्ही एक मैदान उपलब्ध करून घेतलं ग्रामपंचायतच्या मार्फत आणि त्या ग्रामपंचायतनं आम्हाला 2, 2.5, 3 एकराचं मैदान उपलब्ध करून दिलं. आणि मग त्या मैदानात ते पूर्ण मैदान ओसाड होतं आणि त्या मैदानात मग आम्ही पहिल्या वर्षी म्हणजे 3 वर्षाच्या आधी झाडं लावण्याचं ठरवलं. पूर्ण बॉर्डरनी झाडं लावायची. मग झाडं कुठली लावायची, तर मग मोठे मोठे वृक्ष लावायचे, जेणेकरून आपल्याला ते वृक्ष लवकरात लवकर कसे हिरवेगार कंस होईल आणि लवकरात लवकर आपल्याला त्या पाहण्यासाठी किंवा आपल्या उपयोगात येईल, सावलीसाठी उपयोगात येईल. या पद्धतीनं आम्ही सुरुवातीला 3 वर्षाच्या आधी पिंपळाचे, कडुलिंबाचे आणि वडाचे वृक्ष लावले आणि तोच अनुभव घेऊन मग ते पहिल्या वर्षी जे लावले वृक्ष, आम्हाला पावसाळ्याच्या सुरुवातीला शाळा जेव्हा सुरू होते त्याच वेळेस आम्ही ते वृक्ष लावले आणि त्या वृक्षाला नंतर हिवाळ्यात, उन्हाळ्यात पाणी देण्याचं आम्हाला काम पडलं नाही. आणि तो अनुभव पाठीशी गाठीशी घेऊन आम्ही मग आमचे सर आहे माझ्यासोबतच आहे, आम्ही एकाच शाळेत आहोत आणि त्यांची खरी संकल्पना आहे, घ्यार सर म्हणून आहे, रमेशजी घ्यार सर, तुम्ही ओळखतही असाल, तुम्ही या परिसरातले असाल तर तुम्ही रमेश घ्यार सर जवळ्यालाच होते सहाय्यक शिक्षक आणि त्यांची ही मूळ कल्पना आहे. आणि त्यांनी सांगितलं का सर म्हणे आपण मोठ्या प्रमाणात वृक्ष संवर्धन समितीच्या अंतर्गत झाडं लावायचे. का झाडं लावायचे? कारण सध्याच्या परिस्थितीत झाडाची कटाई, जंगल कटाई खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे. जंगल कटाईचे कारणं वेगवेगळे आहे. लोकवस्ती वाढत आहे, लोक अन्नधान्य पिकवण्यासाठी शेतीचा वापर म्हणून जंगलाचा वापर केला आहे आणि जंगलं तोडल्या गेलेली आहे. मोठ्या प्रमाणात जंगलं तोडलेली आहे. माणसाच्या सजीव सृष्टीला जिवंत राहण्यासाठी कमीत कमी 40% तरी भूप्रदेशावर जंगलाची आवश्यकता असते. परंतु आजच्या घडीला आपल्या देशात 40%पेक्षाही कमी जंगल झालेलं आहे आणि त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी उद्भवत आहे. त्या जंगलामुळं अनेक कारणं होत आहेत, जसं का पाऊस, ह्या सगळ्या गोष्टी आपण शिकलेलो आहोत, माहीत आहे. परंतु माहीत असूनही त्या त्या गोष्टीकडे काय होत आहे, आपलं थोडंफार दुर्लक्ष होत आहे आणि तेच दुर्लक्ष हेरून आम्ही लोकांचं, प्रत्येकाचं लक्ष त्या झाडाकडे आकर्षित व्हावं आणि प्रत्येकाला असं वाटावं का आपणही झाडं लावले पाहिजे. म्हणून मग आम्ही आता दोन पद्धतीने झाडं लावण्याचा कार्यक्रम होते. शासनाच्या मार्फत झाडं लावण्याचा कार्यक्रम होते. शासनाच्या मोठमोठ्या नर्सऱ्या आहेत, त्या नर्सऱ्यातून झाडं आणायचे. आम्ही शाळेत तेच काम करतो. दरवर्षी झाडं म्हणजे 100-200 झाडं आणायचे, पोरायला वाटायचे, तुम्ही आपापल्या घरी लावा. परंतु एकही झाड जगत नाही आणि अशी परिस्थिती असल्यामुळं आम्ही ठरवलं का ही झाडं कशा पद्धतीची असले पाहिजे. अनुभवातूनच आम्ही शिकत आलो का छोटं झाड जर लावलं आपण तर ते झाड काय होते, बकऱ्या किंवा जनावर त्या झाडाला खाऊन टाकते. त्या झाडाचा शेंडा जरी मारला तर ते झाड जगत नाही, वाढत नाही, डेव्हलप होत नाही. त्याच्यामुळं झाडं अशीच लावायचे का ज्या झाडांना काय होणार नाही आहे, बकऱ्यापासून त्रास होणार नाही आहे, ते बकरी खाऊ शकणार नाही आहे किंवा जनावरं खाऊ शकणार नाही. मग 12 ते 15 फुटाच्या हाईटचे झाडं आम्ही लावण्याचा प्रयत्न म्हणजे लावलेले आहे. आता दुसरी गोष्ट की लिंबाचं, पिंपळाचं आणि वडाचं झाड का निवडलेलं आहे? गव्हर्नमेंट जे लावते झाडं, ते बारीक पानाचे झाडं लावते, गुलमोहराचे झाडं लावते, करंजीचे झाडं लावते. या सगळ्या अख्ख्या जगात पिंपळाचं असं झाड आहे का जे सगळ्यात जास्त 18 ते 20 घंटे ऑक्सिजन देते. महत्वाचं, आपण झाडं कशासाठी लावत आहोत का आपल्याला ऑक्सिजनची उपलब्धता मोठ्या प्रमाणात झाली पाहिजे, कार्बन डायऑक्साईड मोठ्या प्रमाणात शोषण झाला पाहिजे, कारण सगळीकडे वातावरणात कार्बन डायऑक्साईडचं मोठ्या प्रमाणात उत्सर्जन होत आहे आणि त्या प्रमाणात जर तो कार्बन डायऑक्साईड शोषण करणं नाही झाला तर काय होणार आहे का आपल्याला, आपण एक दिवस अशी वेळ का प्रत्येकाला गुदमराची वेळ येईल, ऑक्सिजन मिळणार नाही आणि ही वेळ येऊ नये भविष्यात, म्हणून जे झाडं मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन निर्माण करते, तर मग देशी झाडं महत्त्वाचे आहे. आपल्या देशातले जे झाडं आहे, वडाचं झाडही अतिशय ऑक्सिजन मोठ्या प्रमाणात उत्सर्जित करते आणि हे वृक्ष कसे आहे, भव्य महाकाय वृक्ष आहे आणि म्हणजे मोठ्या प्रमाणात तुळशीचं झाड ऑक्सिजन मोठ्या प्रमाणात उत्सर्जित करते, ऑक्सिजन देते, परंतु तुळशीचं झाड कसं आहे, छोटंसं रोपटं आहे, तेवढ्या प्रमाणात त्याचा ऑक्सिजन चा उपयोग होऊ शकत नाही, ते आपल्या घरातल्या अंगणापुरताच मर्यादित असू शकतो. म्हणून मोठ्या प्रमाणात जेव्हा ऑक्सिजन आपल्याला पाहिजे आहे तर पिंपळाचं झाड आणि वडाचं झाड, कडुलिंबाचं झाड, हेच तीन झाडं असे आहेत का ते मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन देते. आणि त्या हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आणि या झाडाइकडं झालेलं दुर्लक्ष, आज आपण आपल्या घरासमोर पिंपळाचं झाड नाही लावत, का नाही लावत? तर कारण त्याच्या मुळा खोल जाते आणि ते मग आपल्या घराला पाडते बा, असा लोकांचा गैरसमज आहे. का भिंती पडते, जोतं पडते, तर असं कुठलीच गोष्ट होत नाही. घरच त्या पद्धतीनं बांधायचं का जेणेकरून त्या वृक्षाचा आपल्याला त्रास होणार नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन दुर्लक्षित असलेले, कारण तुम्ही पहा सरकारच्या एकाही नर्सरीत आम्हाला वडाचं पिंपळाचं झाड भेटलं नाही, प्रायव्हेट नर्सरीतून आणावं लागले, विकत घेऊन आम्ही ते सगळे झाडं हे केले. सरकारी नर्सरीत, एकाही सरकारी नर्सरीत पिंपळाचं आणि वडाचं झाड नाही. तिथं कुठले आहे करंजाचे झाड, तिथं कुठले आहे गुलमोहराचे झाड, आणि ह्या झाडापासून काहीच मिळत नाही, काही एक फायदा नाही. आणि हे झाडं कसे आहे, अल्पावधीचे आहे, अल्प आयुष्याचे आहे, 25 ते 20 वर्षाच्या वर यायचं आयुष्य नाही आहे या झाडाचं, किंवा मोठ्या वादळापासून हे म्हणजे स्वतःचं संरक्षण करू शकत नाही. आणि पिंपळ आणि वड हे कितीही मोठं वादळ येऊ द्या, त्याची फांदी तुटणार नाही आणि ते मोडणार नाही आणि ते पडणार नाही असे. आणि याचं आयुष्य आहे 400 ते 500 वर्षाचं आयुष्य आहे, म्हणजे आपल्या 10 ते 12 पिढ्या त्या झाडापासून ऑक्सिजन घेऊ शकते. हा दृष्टिकोन समोर ठेवून आम्ही याच वर्षी पहिलं वर्ष आहे आमचं सार्वजनिक ठिकाणी झाडं लावण्याचं. यावर्षी आम्ही संकल्प केला होता का 500 झाडं लावायचे आणि आमचा संकल्प 90% होत आहे, कारण आम्ही 400 झाडं लावलेले आहे. अजून पुन्हा 100 झाडं 50 लोकांनी पैसे दिलेले आहे सर, माझ्याजवळ आलेले आहे. फक्त आता हे शाळा आणि हे अडचण असल्यामुळं ते झाडं तिथं लावायचं नियोजन व्हायचं आहे, तर ते 100 झाडं लावायचे आहे असे. आणि आता आम्ही ठरवलेलं आहे का जंगलाचा जो मोकळा भाग असेल कुठं, आता जसं इथं हे माझ्या डोक्यात आहे कुठलं, हे खांड जवळ्याचं जे टेकडी आहे, दत्ताचं मंदिर आहे ना, तिथं ते जो परिसर आहे सर, तर अशाही ठिकाणी लावायचं आहे. म्हणजे जिथं जिथं आपल्याला मोकळी जागा दिसेल फॉरेस्टची, गव्हर्नमेंट लँड, अशा ठिकाणी झाडं लावायचे. आता ह्या हायवेनी लावायचं तर ह्या हायवेनी त्यांचा 25 वर्षाचा करार असते आणि तेच झाडं लावतात. आता पहा तुम्ही, या हायवेनं एकही झाड पिंपळाचं दिसत नाही, एकही लिंबाचं नाही आहे आणि एकही कडू वडाचं नाही आहे. तुम्ही थोडेसे मागं जा, 150 वर्ष आधी जा, इंग्रजांनी जे झाडं लावले होते आता तुम्ही आम्ही पाहिलेले आहे ते रस्ते, लिंबाच्या झाडाचे रस्ते, धामणगाव रोड पाहिलेला आहे, पांढरकवडा रोड पाहिलेला आहे, हा दारव्हा रोड आत्ता आत्ता होता दारव्हा रोड, दारव्हा रोडच्या दुतर्फाही लिंबाचे, वडाचे, पिंपळाचे, याच्याशिवाय दुसरा वृक्ष नाही दिसे. परंतु त्याले म्हणजे नॉलेज होतं म्हणा किंवा दूरदृष्टी होती, परंतु आत्ताच्या आपल्या लोकांना, आपल्याला, आपल्या राज्यकर्त्यांना, आपल्या म्हणजे शासनकर्त्यांना हा दूरदृष्टिकोन नाही आहे. ते झाडं आणते, लावते. हे जे फुसके झाडं आहे, जे म्हणजे आपल्या जीवनासाठी तीळ मात्र ही कामी पडत नाही, अशा झाडांचं झाडं लावल्या जात आहे सरकारी कार्यक्रमाअंतर्गत. तर मग हा सगळे आपले हे देशी झाडं दुर्लक्षित पडलेले होते आणि हे कोणीच लावून नाही राहिले, म्हणून आम्ही ठरवलेलं आहे का आता जोपर्यंत आमच्या हातापायात जोर आहे, ताकद आहे, आम्ही जोपर्यंत काम करू शकतो तोपर्यंत ते झाडं आम्हाला दरवर्षी 500 हो, 1000 हो, जसं जसा प्रतिसाद मिळत तसं तसं आम्ही लावायचं ठरवलेलं आहे. आणि वृक्ष संवर्धन समिती म्हणून आम्ही स्थापन गठीत केलेली आहे. आता मी शिक्षक असल्यामुळं माझ्या त्या वृक्ष संवर्धन समितीमध्ये सगळे शिक्षकच लोक आहे आणि कर्मचारीच लोक आहे. आम्ही याच्यासाठी नाही घेतले दुसरे लोक, का सुरुवातीला आपल्यापासून सुरुवात करायची, आपण योगदान द्यायचं. आता त्याच्या पाठीमागचं स्वतः 1000 रुपये द्यायचे, वर्गणी द्यायचे, हे कशासाठी द्यायचे आहे? कारण आपण या मातीत जन्माला आलेलो आहोत, या मातीचं आपल्यावर काहीतरी कर्ज आहे. ज्या मातीत आपण जन्माला आलो, वाढलो, मोठं झालो, ज्या मातीनं आपल्याला एवढं मोठं केलेलं आहे, एक शिक्षक म्हणून मी आज आहो, ते या सगळं या समाजाचं, या मातीचं कर्ज आहे आपल्यावर. आणि त्या कर्जाची परतफेड आपण आपल्या परीनं, आपल्या ताकदीनुसार, आपल्या कॅपॅसिटीनुसार करण्याचा प्रयत्न करायचा. हा मानस आमच्या माझे मित्र जे आहे घ्यार सर, रमेशजी घ्यार सर यांची मूळ कल्पना आहे. आणि त्यांची जी मूळ कल्पना होती त्या कल्पनेला मी म्हणजे प्रमोटेड करत आहे आणि ते पुढं नेत आहे. आणि त्या पद्धतीनं आजपर्यंत म्हणजे आता गेल्या 3 महिन्यापासून आम्ही चळवळ सुरू.